नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सात सदस्यांचा कार्यकाळ संपत आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने या सात जागांसाठी निवडणुकीची घोषणा आज केली आहे. राज्यसभेच्या या सात जागांसाठी येत्या सोळा मार्च रोजी मतदान होणार आहे. सोळा मार्च त्याच दिवशी सायंकाळी मतमोजणी होईल. सात खासदारांचा महाराष्ट्रातल्या कार्यकाळ संपतो आहे. त्यात शरद पवार आहेत, नंतर त्यांच्याच पक्षाच्या फौजिया खान आहेत, नंतर ठाकरे सेनेच्या प्रियंका चतुर्वेदी आहेत, काँग्रेसच्या रजनी पाटील आहेत आणि भाजपचे धैर्य तिघ आहेत, धैर्यशील पाटील, भागवत कराड आणि रामदास आठवले. रामदास आठवले हे रिपब्लिकन पक्षाचे आहेत, त्यांना भाजपचा पाठिंबा होता. यात सात जणांमध्ये निवडणूक होईल. निवडणुकीची अधिसूचना सव्वीस फेब्रुवारीला जाहीर होणार आहे. पाच मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. सहा मार्च रोजी अर्जांची छाननी होईल. नऊ मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत आणि सोळा मार्च रोजी मतदान होईल. तर या नि सात जागा आहेत. या सात जागांसाठी म्हणजे राज्यसभेच्या एका जागेसाठी साडेसदोतीस आमदारांच्या मतांची आवश्यकता आहे. म्हणजे साडेसदोतीस आमदारांचा कोटा आहे. आता विधानसभेत भाजपचं संख्याबळ मोठं आहे, त्यामुळे भाजपचं पारडं जड मानलं जात आहे. संख्याबळानुसार राज्यसभेच्या सात जागांसाठी या सात जागांमध्ये भाजपला चार जागा पक्क्या आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादीला एक जागा पक्की आहे आणि शिंदे सेनेला, राज शिवसेनेची शिंदे शिवसेना त्यांना एक जागा मिळू शकते. महाविकास आघाडीला केवळ एका जागेवर समाधान मानावं लागणार आहे, एक जागा. विधानसभेत भाजप व मित्र पक्षांकडे एकशे सदोतीस आमदार आहेत.
शिंदे सेनेचे साठ आमदार आहेत, अजितदादांचे एक्केचाळीस आहेत. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे सेनेचे वीस, काँग्रेसचे सोळा आणि शरद पवारांचे राष्ट्रवादीचे दहा आमदार आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचा केवळ एक आमदार निवडून येऊ शकतो. कोण असेल तो आमदार? आता यांच्या राष्ट्रवादीमध्ये शरद पवार रिटायर होत आहेत, पण पुन्हा लढण्याची त्यांची इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण होईल का? म्हणजे आता शरद पवारांना लढायचं असेल तर त्यांना ठाकरे सेनेचा पाठिंबा घ्यावा लागेल, काँग्रेसचा पाठिंबा घ्यावा लागेल, कारण त्यांचे शरद पवारांच्या पक्षाचे आमदार फक्त दहा आहेत. तर उद्धव ठाकरे शरद पवारांच्या उमे उमेदवारीला पाठिंबा देतील का, हा मोठा प्रश्न आहे. शरद पवारांनी पुढाकार घेऊन उद्धव ठाकरेंना पुढे केलं आणि महाविकास आघाडीचा प्रयोग राबवला. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. अडीच वर्षाचा मुख्यमंत्री झाले होते. अडीच वर्षातच त्यांना घरी जावं लागलं, ती गोष्ट वेगळी. परंतु त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण बरंच बदललं आहे. याच्यामध्ये काँग्रेसची भूमिकासुद्धा मो मोठी राहणार आहे. काँग्रेसचे सोळा आमदार आहेत, तर काँग्रेस कोणाच्या पाठीशी उभी राहते तेही पाहावं लागेल. एकूणच राज्यसभेच्या निवडणुका सात जागांसाठी असल्या तरी त्या त्यांचा निकाल आणि त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणावर नक्कीच पडणार आहेत. सात जागा रिटायर होत आहेत, पण त्यानंतर त्या त्या निवडणुकीनंतर आणखी एक जागेसाठी रिटायर म्हणजे सुनेत्रा पवार सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री झाल्या आहेत. त्या राज्यसभेच्या खासदारसुद्धा आहेत. तर खासदाराला म्हणजे इकडे खासदार आमदार दोन्ही पदं एकाच वेळा सांभाळता येत नाहीत, एक जागा त्यांना सोडावी लागेल. आता उप उपमुख्यमंत्री झाले आहेत महाराष्ट्राच्या, त्यामुळे त्यांना राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा सुनेत्रा पवार यांना द्यावा लागेल. अर्थात ते ताबडतोबीने करतील अशातला भाग नाही. राज्यसभेची ही निवडणूक आटोपल्यानंतर सुनेत्रा पवार राज्यसभेचा राजीनामा देतील.
आणि इकडे त्यांना सहा महिन्याच्या आत आमदार म्हणून पुन्हा निवडून यायचं आहे. ते येतील त्या, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांच्या जागेवर राज्यसभेसाठी कोण जातं? प्रफुल्ल पटेल जातात की सुनेत्रा वहिनी स्वतःच्या मुलाला म्हणजे पार्थ पवार यांना राज्यसभेवर पाठवतात, याकडे महाराष्ट्राचं लक्ष राहील.